पहिल्या जॉबच्या पहिल्या दिवसाबद्दल माझं वैयक्तिक मत मांडायचं म्हटलं तर मी म्हणेल की प्रत्येक स्त्रीने स्वतःला सिद्ध करण्यासाठी तरी जॉब करायलाच हवा. पण स्त्रीने जॉब करावा म्हटलं की पहिला प्रश्न येतो तो म्हणजे तिच्या सेफ्टीचा. स्त्रीची सेफ्टी फार महत्त्वाची आहे. पूर्वी तर स्त्रियांना चूल मूल या पलीकडचं जगच ठाऊक नव्हतं. पण आपल्या नशिबाने आज जर स्त्रियांना चार भिंतीच्या बाहेर जाऊन स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळत आहे तर ती हातून जाता कामा नये असं मला वाटतं. पण प्रत्येक ठिकाणी स्त्री सुरक्षित नाहीये. पूर्वी तर संधी नसल्यामुळं किंवा समाजाच्या जुन्या रीती रिवाजामुळं स्त्रीला बाहेर पडणं शक्य नव्हतं. पण आज तेही बंधन नाही. पण तरीही तिचे अडथळे कमी झालेले नाहीत. स्त्रीला बाहेर जॉब करणं म्हटलं की जॉबच्या ठिकाणी वरिष्ठांकडून, कर्मचाऱ्यांकडून तिची अवहेलना, छळ, अत्याचार ह्या गोष्टी सर्रासर चालू आहेत. स्त्री स्वतःला सिद्ध करण्यासाठी नको ते प्रयत्न करते. ती काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, पण समाजातील वाईट विचार असलेले लोक चुकीच्या दृष्टीने पाहतात. तिच्या कपड्यांवरून किंवा तिच्या वागण्यावरून तिला कमेंट करतात. तिची हिंमत करण्याचा प्रयत्न करतात. ती हमेशा सही असून सुद्धा तिला चुकीचे समजलं जातं. स्त्री स्वतःला सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तिला मदत करावी. प्रत्येक पुरुषाने स्वतःची नजर, स्वतःची दृष्टी बदलली पाहिजे. समाज, देश सुधारायचा असेल तर प्रत्येक पुरुषाने बायकांविषयी चांगले विचार, चांगली दृष्टी ठेवायला पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच आज स्त्री सुरक्षित आहे का? कमेंट करून नक्की सांगा. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही घराबाहेर पडायलाच पाहिजे, काहीतरी करायलाच पाहिजे. आज प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभा राहायलाच पाहिजे. या पुरुषांच्या वाईट नजरेला घाबरून स्त्रीने घरातच बसणं किती योग्य आहे? प्रत्येकाने बदलायला हवंय. प्रत्येक पुरुषाने स्वतःला बदलायला हवंय, आपल्या नजरेला बदलायला हवंय. तेव्हाच कुठे आपली स्त्री सुरक्षित होऊ शकते आणि ती घराबाहेर पडण्याचं धाडस करू शकते. मैत्रिणींनो, ह्या माझ्या छोट्याशा व्हिडिओने तुमच्या मनात तुमच्यातील स्त्री शक्तीची भावना जागृत झाली असेल तर तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आपल्या छोट्याशा यूट्यूब कुटुंबामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच अनोख्या माहिती आणि स्टोरीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.